Devagharat Basavile. टिळकांनी चांदोरीच्या जहागीरदारांचा वाडा सोडला तो रेव्हरंड डॉ. जस्टिन ॲबट यांच्या बंगल्याची पायरी चढण्यासाठी. भायखळ्याला उतरून शोध करीत करीत ते तेथील अमेरिकन मिशन हायस्कूलमध्ये शिरले. पुढे स्वतःच्या हिमतीवर अमेरिकेत जाऊन आलेले रेव्ह. आनंदराव हिवाळे त्यावेळी त्या शाळेत एक विद्यार्थी होते. ते त्यांना दाराशीच भेटले. आनंदरावांनी त्यांना रेव्ह. ॲबट व रेव्ह. E. M. Hume, धाकटे ह्यूमसाहेब यांच्याशी गाठी घालून दिल्या. डॉ. ॲबट व टिळक यांचा पत्रव्यवहार पहिल्यापासूनच होताच. टिळकांना या मंडळींनी ठेवून घेतले व 4 महिने त्यांचा ख्रिस्ती धर्माचा अभ्यास झाल्यावर त्यांना मुंबईतील भेंडी बाजारात अमेरिकन मिशनचे चर्च होते त्यात बाप्तिस्मा दिला. बाप्तिस्म्याच्या वेळेपासून ख्रिस्ती लोकात एक प्रकारच्या निराळ्याच विचारांचा ओघ टिळकांनी सुरू केला असे म्हणता येईल. डॉ. ॲबट हे त्याच वेळी टिळकांचे धर्मगुरू होते असे म्हणण्यास हरकत नाही. परंतु त्यांच्या हातून किंवा दुसऱ्या कोणाही परदेशीय मिशनरीच्या हातून बाप्तिस्मा न घेता हिंदीच माणसाच्या हातून तो घेण्याचा निश्चय त्यांनी जाहीर केल्यामुळे रेव्हरेंड तुकारामजी नथोजी यांच्या हातून त्यांचा बाप्तिस्मा झाला. हे रेव्हरेंड नथोजी त्यावेळी ज्ञानोदयाचे संपादक होते. बाप्तिस्मा झाल्यावर टिळक वसईस रेव्ह. सुमंतराव करमरकरांकडे राहण्यास गेले. टिळक ख्रिस्ती झाल्याचे वृत्त जिकडे तिकडे अग्निप्रमाणे हा हा म्हणता पसरले. नाशकाला ही खबर ताबडतोब आली. पेंडशेंच्या घरी त्यांचे नातेवाईक व इष्टमित्र एकसारखे खेपा घालू लागले. पण नानासाहेबांची अशी व्यवस्था ठेवली होती की घरात कोणीच काही बोलत नसत. मंडळी आली की गपचीप बसत, काही काही माझ्याकडे व दत्तूकडे पाहून बुजंडीसारखे तोंड करून डोळे पुशीत. हा सारा प्रकार पाहून माझी स्थिती फारच चमत्कारिक झाली. मला वाटे काही अपघात होऊन टिळक वारले की काय? मन चिंती ते वैरी न चिंती असे माझे झाले होते. नानासाहेब एकसारखे खिडकीच्या बाहेर तोंड काढून दोन्ही हातांनी आपले डोके गच्च दाबून धरून बसलेले होते. ज्याने त्याने दुसऱ्याकडे शून्य दृष्टीने पाहावे, बोलू नये. फार झाले तर डोळे पुसावे. दत्तूचीही स्थिती फार विलक्षण झाली होती. त्याला एकसारखे लोक उचलून घेत, खायला देत, पण बोलत कोणी नसे. हे सारे पाहून माझे हातपाय अगदी गळून गेले. एक दिवस नानासाहेबांनी 2-3 बैलगाड्या करून घरातील सारी माणसे पांडवलेणी पाहण्यास रवाना केली. घरी भिकूताई व नानासाहेब एवढीच राहिली. नंतर त्यांनी जलालपुरास टांगा पाठवून केशवराव मामांना बोलावून आणले. हेतू हा की माझ्या कानावर काही न जाता भिकूताई व त्या दोघा मेहुण्यास काय बोलायचे, काय करायचे ते मनमोकळेपणे बोलता करता यावे. केशवराव तांगा पोहोचताच नाशकास आले. नानासाहेब म्हणाले, का रे बाबा, झाली गोष्ट ती झाली, आता पुढे काय करायचे? मामा म्हणाले, आम्ही दोघे भाऊ आहोत, तिलाही आम्ही आमचा तिसरा लंगडा लुळा भाऊ समजू.
पेंडसे म्हणाले, ते राहू दे. तिचे काय करायचे ते आपण पुढे पाहू. टिळकांची खरी खबर आपल्याला प्रथम लागली पाहिजे. मला वाटते तू मुंबईस बाळाकडे जा व तुम्ही दोघे टिळकांचा तपास करा. त्यांनी जर धर्मांतर खरेच केले असेल तर मग प्रश्नच नाही. नाहीतर ही अंगठी घेऊन जा व त्यांच्या खिशात किंवा कशात तरी टाकून दे व पोलिसांकडे वर्दी दे, खटला तेथेच येईल. मग पाहू काय करायचे ते. हे 25 रुपये घेऊन जा. केशवराव ताबडतोब निघाले. बाळासाहेब हे नानासाहेबांच्या वडील बंधूंचे चिरंजीव. या दोघांनी मुंबईतील सर्व मिशनात तपास केला. शेवटी टिळक वसईत असल्याची बातमी लागल्यावर ते वसईत गेले. तेथे टिळकांनी या दोघांची गाठ पडली. टिळकांनी त्यांना विचारले, तुम्ही का आला? त्यावर केशवराव मामा म्हणाले, आम्ही तुमचा तपास करायला आलो आहोत. टिळक म्हणाले, मी ख्रिस्ती झालो आहे. तुम्ही आपल्या बहिणीला सांभाळा. नाशकास नि जलालपुरास गंगा आहे, ती जीव बीव देईल तेव्हा तिच्याकडे लक्ष ठेवा. केशवराव मामा म्हणाले, जीव दिला नाही तरी जिवंत राहील ती. आता तुमचा तिचा काही संबंध राहिला नाही. असे म्हणून ते दोघे वसईहून जड अंतकरणाने परत फिरले. निघताना टिळकांच्या शेंडीकडे पाहून तर केशवरावांना हुंदका आला. रागाचा कितीही आव आणला तरी आरंभापासूनच त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. ते निघताना पूर्णपणे निथळले. केशवराव माझे बंधू. माझी भाची घारुमाई यांना मामा म्हणे. त्यामुळे सारची माणसे मामा म्हणू लागली होती व मलाही सारी मावशी म्हणत. केशवराव मामा आले ते एकदम बंगल्यात भिकूताई अंथरूण धरून पडलेली होती, तिच्याजवळ जाऊन बसले. त्यांनी तिला सारी घडलेली हकीकत सांगितली. भिकूताईचा कंठ दाटून आला. ती म्हणाली, आता तूच मणीला काय सांगायचे ते सांग, मला काही सांगवणार नाही. मला तर बोलवण्यात आले. मला वर बोलवण्यात आले. धसक्याने माझी स्थिती इतकी वाईट झाली होती की मला जिना चढवत नव्हता. लहान मुलासारखे मी हात टेकीत टेकीत भावा बहिणींपुढे येऊन बसले. भावाने मला उपदेश करण्यास सुरुवात केली. सीता, सावित्री, तारा, द्रौपदी अशा कितीतरी पतिव्रता होऊन गेल्या की ज्यांची कीर्ती दिगंती गाजते आहे. मी म्हणाले, सारे पुराण माहीत आहे. तुम्ही मला वर उपदेश करण्यासाठी बोलावलेत का? तुम्ही मुंबईला गेला होता त्याची खबर काढण्यासाठी. ते जिवंत आहेत ना ते मला आधी सांगा. हो, जिवंत आहे, खुशाल आहेत, आनंदात आहेत. तेथे त्यांना मास्तरचे काम लागले आहे. पण पण मग पण काय? ते ख्रिस्ती झालेत. होऊ द्या झाले तर. कुठेही असले नि सुखरूप जसले म्हणजे झाले. ते गेले तर त्यांनी काय माझ्या कपाळाचे कातडे थोडेच काढून नेले आहे. असे म्हणून मी ताडकन उठले व जरा जरा जिन्याच्या पायऱ्या उतरून खाली आले. पण खाली पोचताच माझ्या अंगातील सर्व शक्ती नाहीशी झाली. दारात घरातील इतर स्त्रिया उत्सुकतेने उभ्या होत्या. त्यांनी मला धरून खाली बसवले. सर्वांना ही बातमी माझ्या आधीच कळली होती. त्या माझी समजूत करू लागल्या. जाऊ दे गेला तर, देवाने तुला सोन्यासारखा मुलगा दिला आहे. एक लाल नि पृथ्वीचे मोल. तो उद्या तुझे पांग फेडील. जितके तू कष्ट सोसलेस तितके पुढे सुख भोगशील. पण तो सारा बोध पालथ्या घागरीवर पाण्यासारखा होता.
मी एखाद्या दगडासारखी झाली होते. माझ्या डोळ्यांना अश्रूची टिपूस येईना. माझी भयंकर बोबडी वळली होती. रात्री आमचे बहुतेक नातलग पेंडशांच्या घरी निजायला आले होते. जेवले कोणीच नाही, बोलतही कोणी नव्हते. ज्याने त्याने यावे, जे सापडेल ते अंतरावे व कोठेही पडावे. कोणीही कोणाला या, बसा, खा, प्या वगैरे काहीच म्हणत नव्हते. बंगल्यात बरीच मंडळी निजली होती. मी मध्ये निजले होते. माझ्या एका बाजूला केशवराव मामा व दुसऱ्या बाजूला भिकूताई निजली होती. दोघांनी माझ्या अंगावर हात टाकले होते. 1-2च्या सुमारास निद्रेने आपले जाळे विणण्यास सुरुवात केली. त्यात माझ्याखेरीज सर्वजण सापडली. मी हळूच दोन्ही बाजूंनी दोघांचे हात माझ्या अंगावरून काढून हळूच बाजूला ठेवले. ओचा पदर कसून बांधला. दत्तूला शोधले, पण तो कुठेच दिसेना. मग मी आपला मार्ग सुधारला. पुढच्या दाराशी येऊन मी दाराचा अडसर काढू लागले. इतक्यात तेथेच राऊंडची अलबेल कानावर पडली. ती ऐकताच माझ्या डोक्यात विचारमालिका सुरू झाली. जर मला या लोकांनी पकडून चौकीवर नेऊन बसविले आणि उद्या चौकशी सुरू झाली तर ही अमक्या अमक्याची मेहुणी म्हणून बाहेर जग बडबडणार व बिचाऱ्या नानासाहेबांना खाली पाहावे लागणार. सुंदर नारायणच्या डोहात जाऊन उडी टाकण्याचा माझा बेत होता, पण तो वरील विचारांनी बदलला व मी घरातील आडाजवळ येऊन उभी राहिले. हा आड फारच अरुंद आहे. पुन्हा विचार झाला, यात मी जीव दिला तर मला बाहेर काढणार कसे? शिवाय उद्या पंचनाम्याच्या वेळी नानासाहेबांना माझ्यासाठी खाली पाहण्याचा प्रसंग येणारच. माझे डोके भणाणून गेले. मला काही मार्ग दिसेना. मी आपल्या जागी येऊन निजले. थोड्या वेळाने मी केशवराव मामांचा हात इतक्या जोराने दाबला की ते खडबडून जागे झाले. त्यांनी भिकूताईला उठवले. भिकूताई, ही पहा म्हणी कशी करते आहे. सारी माणसे उठून बसली. काय झाले, काय झाले म्हणून जे ते विचारू लागले. मामांनी माझा हात कसा तरी सोडविला. त्यासरशी माझ्या हातापायांची सर्व शक्ती गेल्यासारखे झाले. मी चांगले शुद्धीत होते. भोवताली काय काय चालले आहे हे मला कळत होते, पण माझी यत्किंचितही हालचाल होत नव्हती. जे ते आपल्या परी उपाययोजना सुचवीत होते. माझी धातकीळ बसली. कोणी म्हणत हिला संतापवायू झाला, कोणी म्हणत हिने विष खाल्ले. भिकूताई म्हणाली, तिजवळ एक दीड कीही नाही, ती विष कोठून आणणार? तर कोणी कल्पना काढली की तिने काचा कुटून खाल्ले असतील. त्यावेळेस नुकतेच केरवे निघाले होते. बहिणीने मला व घारुमाईला 9-9 केरवे भरले होते. ते तिने चटकन मोजून पाहिले. वैद्याला आणले. नाडीचा त्याला पत्ता लागेना. त्यानेही अभिप्राय दिला की मी विष खाल्ले. माझी दातखीळ उघडून थोडा थोडा मोरावळा, काही मात्रा दूध वगैरे भरवण्याचा सपाटा सुरू झाला.
मला सगळे कळत होते, पण एखाद्या लाकडाच्या उंडक्याप्रमाणे मी झाले होते. माझी जीभ आत ओढल्यासारखी होऊन तिजवर काटे आले होते. ते पुढे महिनाभर गेले नाहीत. भिकूताईचा आजार पळाला. तिने बिछाना गुंडाळला व मजजवळ उभीच्या उभी राहून ती रात्रंदिवस काढू लागली. तिला माझे सारेच करावे लागे. मी नुसती पडून होते. माझे दातसुद्धा तिला घासावे लागत. वरचेवर मला दूध ताक पाजावे लागे. बऱ्याच दिवसांनी माझ्या अंगात थोडीशी शक्ती आली. मी अंथरुणात उठून बसू लागले. आता माझ्या डोळ्यांना पाझर फुटले. एकसारखे मला रडू येत असे. डोळ्यांचे पाणी म्हणून खळेना. झोपेत काय ते थांबत असेल तेवढेच. मी कोणाशी काहीच बोलत नसे. एक दिवस मी त्याच वाड्यात एक बिऱ्हाड होते, त्यांच्या घरी जाऊन रडत बसले. दत्तू आपला बहुतेक वेळ मावशीजवळ घालवीत असे, पण त्यावेळी मला दुसरीकडे बसलेली पाहून तो मजजवळ आला व त्याने माझा हात धरून मला तेथून उठवून देवघरात नेऊन बसविले. तेथे नेऊन बसवल्यानंतर तो मला म्हणाला, बाई, तू आपल्या मामा मावशीच्या घरात रड, लोकांच्या घरात रडू नको. तुला काय हवे ते सांग. घारूमाईसारखे पुष्कळ दागिने पाहिजेत का? का मावशीसारख्या सरी वाकी पाहिजेत? का मोठ्या काटाची लुगडी पाहिजेत? सांग, पण अशी उगीच रडू नको. भिकूताई जवळच होती. तिने दत्तूला ओढून पोटाशी धरले व रडत रडत मला म्हटले, घे त्याची तरी अक्कल थोडीशी. मला मात्र दत्तूचे सुखाचे शब्द ऐकून अधिकच दुःखाचे उमाळे आले.